काळंबादेवीचे सात देवस्थान आहेत. एक पहिली मेन देवी काळंबा देवी, त्याच्यानंतर हे देवीचे संरक्षक म्हणजे बापदेव, त्यानंतर ही देवीचे.
हम्म. नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा अनिश या यूट्यूब चॅनल चॅनल व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघणार आहोत मंडणगड तालुक्यातील एक सुंदर असं गाव नादगाव. तर मंडळी, आज मी पण पहिल्यांदा हे गाव बघणार आहे, तर तुम्ही पण नक्कीच बघा. आपल्या यूट्यूब चॅ चॅनलचे दहा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, तर खूप मस्त वाटतं आहे. तुमचं पण खूप खूप धन्यवाद, आज मला एवढं तुम्ही सपोर्ट करता. तर मंडळी, असंच नेहमी सपोर्ट करत राहा. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नादगाव हे गाव. तर चला मग आपल्या व्हिडिओला जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरुवात व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज मी आलो आहे नादगावमध्ये. तर हे बघा मंडळी, समोरच मंदिर आहे काळंबा देवीचं. तर हे जागृत देवस्थान आहे या गावामध्ये. तर काल इथे जत्रा होती, तुम्हाला काल तुम्हाला माहिती असेलच की काल देव दीपावली होती. तर या गावामध्ये खूप मोठी जत्रा असते देव दीपावलीला. तर मी काल जरा बाहेर होतो. तर हे बघा, समोर गेट आहे असा पूर्ण, वरती पालखी बांध पालखीचा पूर्ण असा गेट आहे. खरोखरच खूप सुंदर असे म मंदिर आहे बांधलेलं आणि वरती बघा पालखी आहे पूर्ण. आणि तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नादगाव. तर खूप सुंदर असं गाव असणार आहे, तर तुम्ही पण नक्की बघा. जे इथं मंदिर आहे काळंबा देवीचं, ते खूप मोठं जागृत देवस्थान आहे या गावातील. जे आजूबाजूचे लोक इकडे येतात. तर काल जत्रा होती खूप मोठी या गावामध्ये. काल देव दीपावली पण होती आणि या गावामध्ये खूप मोठी अशी जत्रा असते. तर मी काल आलो नाही. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की समोर असं बघा पूर्ण असं कातल आहे, सर्व सपाटी बघा पूर्ण इकडे. तर आता आपण जाऊया गावामध्ये. तर असा रोड गेला पूर्ण गावात. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नादगाव. तर आज मी पण पहिल्यांदा बघणार आहे गाव, तर तुम्ही पण नक्की हे गाव बघा आणि आपण आपल्या व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. आणि मंडळी, आज आपल्या चॅनलवरती दहा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत, तर तुमचे पण खूप खूप धन्यवाद. तर आज तुम्ही मला सपोर्ट करताय, तर असंच नेहमी सपोर्ट करत राहा. तर इकडे बघा पूर्ण आजूबाजूला सर्व झाडं आहेत काजूची वगैरे. आणि आता दुपारचे वाजले आहेत एक. आज बघतोय आपण नादगाव. इकडे बघा अशी पूर्ण अशी झाडं आहेत आंब्याची वगैरे कलम.
तर गावचं वातावरण एकदम सुंदर असं आहे. तर मंडळी ते रोडच्या बाजूलाच पूर्ण असं कंपाऊंड आहे. हे बघा, पूर्ण झाड आहेत आंब्याची वगैरे. तर इथे जे मंदिर आहे काळंबा देवीचं, तर ते खूप जागृत देवस्थान आहे. तर काल जत्रा होती या गावामध्ये, खूप मोठी इथे जत्रा असते. तर मी काल आलो ना इकडे, तर मी होतो दुसऱ्या गावामध्ये उमरोली इथे. आज हे सुंदर असं चांगलं वातावरण गावचं. तर इकडे पाशी टाकी आहे पाण्याने भरलेली, पूर्ण बांधलेली आहे. इकडे एक घर आहे कोपऱ्यामध्ये. आपण जाऊया आता वरती गावामध्ये. तर मंडळी हे पण जे गाव आहे पूर्ण आजूबाजूला सर्व झाडं आहेत, काजूची, आंब्याची वगैरे. तर खरोखरच खूप निसर्गामध्ये लपलेलं छोटंसं गाव आहे नादगाव. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तर नक्कीच पूर्ण बघा व्हिडिओ. जसं आपल्या मागच्या व्हिडिओना सपोर्ट करा तसं पण आपण व्हिडिओला चांगलंपणे सपोर्ट करा आपल्या. हे बघा किती सुंदर असं वातावरण गावचं, थंडगार एकदम. तर मंडळी या गावामध्ये खूप अशी झाडं आहेत आंब्याची वगैरे, कलम वगैरे आहेत. हे बघा, आणि गावचं असं सुंदर असं वातावरण खूप सुंदर मस्त वाटतंय. तर मंडळी जे गावची ग्रामस्थ मंडळी होती, अध्यक्ष वगैरे, त्यांच्या गावामध्ये मी परमिशन काढली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्यांनी पण मला खूप चांगला सपोर्ट केला, तर त्यांचा पण खूप धन्यवाद. तर मंडळी हे बघा पूर्ण सा झाडं आहेत आंब्याची वगैरे. तिकडे काका आहेत,
झाडांना आंबे आलेले आहेत ते पण दाखव. मोर आलेले आहेत. तर जरा युट्यूबवर एक आलो, युट्यूबवर आलो.
इकडे असं एक घर आहे, पूर्ण असं कंपाऊंड आहे आंब्यांचं, Farm house.
फार्म हाऊस आहे, फार्म हाऊस.
तुमचं नाव काय?
अरविंदकर रिजवान आपला फार्म हाऊस आहे.
तुम्ही इथे असता? अच्छा, तुमचं आहे काय?
हा,
तर मंडळी बघू शकता खूप सुंदर असं फार्म हाऊस आहे, पूर्ण अशी झाडं आहेत आंब्याची वगैरे.
हे बकरा तुझ्या आतमध्ये.
मंडळी तुम्हाला दाखवतो बकऱ्या वगैरे आता आहेत ते फार्म हाऊसमध्ये. तर आता दुपारच्या वाजले आहेत एक, आणि गावचं सुंदर असं वातावरण. तर तुम्हाला दाखवतो बकऱ्या इकडे.
तर मंडळी हे बघा खूप साऱ्या भर भरपूर अशा बकऱ्या आहेत. तुम्ही पाळता का इथे?
हां हां.
तर बघा किती भरपूर अशा बकऱ्या आहेत. खूप सुंदर आहे फार्म हाऊस, मस्त एकदम. चला दाखवल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, ओके, thank you, अच्छा.
welcome. तर मंडळी आता एक काका आहेत, ते आंबे दाखवतात आपल्याला.
आणि हो.
बघा छोटेसे आहेत, बघू शकता आता. आता एकदम छोटे छोटे आंबे यायला तयार झालेले आहेत. हे बघा लवकर आले आंबे.
हां.
तर मंडळी आता हे सर्व आंबे आता याची सुरुवात झालेली आहे पूर्ण. आता काही दिवसात ते मोठे पण होतील. चला का, धन्यवाद दाखवल्याबद्दल. तुमचा फार्म हाऊस एकदम मस्त आहे.
Thank you.
चला तर मंडळी ते काका होते, त्यांनी आपला फार्म हाऊस दाखवलेला आहे. तर तुम्ही बघितलं असेल आता आंब्यावरती आंबे आले छोटे छोटे. तर, तर खूप सुंदर असं फार्म हाऊस आहे. बकऱ्या पण खूप पाळलेल्या आहेत. इकडे बघा पूर्ण असं कंपाऊंड आहे. आता जाऊया आपण गावामध्ये, नादगाव. बघा समोरच गाव दिसतंय आपल्याला. तर आज मी पण पहिल्यांदा बघणार आहे गाव हे. ते इकडे बघा समोरच घर आहे कौलावर, एकदम छान वाटतंय ना. बाजूलाच झाडे वगैरे आहेत आंब्याची वगैरे. सुंदर असं गाव नादगाव. तर आज बघूनच मला पण खूप सुंदरच वाटतं. मी पण पहिल्यांदाच बघतो हे गाव. इकडे पण गाव आता डेव्हलप झालेले आहेत, नवीन नवीन घरं बांधलेत लोकांनी. तर मंडळी हे जे गाव आहे पूर्ण बघा आजूबाजूला सर्व झाडं आहेत आंब्याची वगैरे. खूप सुंदर असं गाव आहे, मस्त नादगाव. नाही गावची काढतोय. इकडे आजी बसले. होय, काय करतेस? तब्येत कशी आहे?
तब्येतच बरी नाही.
बरी नाही?
हम्म.
काय होतंय?
ढोपरा बिपरा दुखतात ते.
हो ना, मग जेवण झालं की नाही?
झालं आता.
हो काय, चला काळजी घ्या.
हम्म.
तर मंडळी खूप सुंदर असं गाव आहे नादगाव. तर मी पण पहिल्यांदा बघतो हे गाव. आता आपण जाऊया गावामध्ये. तर बघा पूर्ण बा- गावाच्या बाजूचा पूर्ण परिसर एकदम खरोखर खूप सुंदर असं वातावरण आहे. बाजूला सर्व झाडं आहेत आंब्याची वगैरे. तर जाऊया आपण गावात. तर आज मंडळी मी पण पहिल्यांदा बघतो हे गाव, तर मला पण खूप सुंदर असं वाटतंय बघून पण. तर इकडे बघा मस्त सुंदर अशी घरं आहेत. तर मंडळी समोरच असं समाज मंदिर आहे, हे बघा. तर मंडळी ग्रामविकास मंडळ नादगाव समाज मंदिर. तर आज मी पण पहिल्यांदा बघतो हे गाव नांदगाव. तिकडे काम चालू आहे घराचं. तर मंडळी हे गावचं हे शेवटचं घर आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता की पूर्ण गावच्या आजूबाजूला सर्व झाडे आहेत आंब्याची वगैरे. मी इकडे दाखवतो. तर मंडळी हे बघा खालच्या बाजूला सर्व हे बघा, हे बघा पूर्ण असे झाडं आहेत आंब्याची. पूर्ण गावाच्या वाटला पूर्ण असं झाडं आहेत आंब्याची वगैरे. आणि समोरच समुद्र आहे. हे पण खरं शेवटचं आहे गावचं. तर मंडळी हे जे गाव आहे ते छोटंसं आहे एकदम. ते ते पंचवीस ते तीस घरं आहेत त्या गावामध्ये. तर आज मी पण पहिल्यांदा बघतोय गाव नादगाव. आणि ते समोरच समाज मंदिर आहे. तर इकडे पण लोकांनी नवीन नवीन अशी घरं बांधलेली आहेत. आणि हे आहे समाज मंदिर.
तर आपण जाऊया पुन्हा रोडवरती. तर हे गाव छोटंसं आहे एकदम, पंचवीस ते तीस घरं आहेत गावामध्ये. आणि पूर्ण मंडळी गावच्या आजूबाजूला सर्व झाडं आहेत आंब्यांची वगैरे, तर त्याच्यामुळे गाव अजून खूप सुंदर असं वाटतं बघायला पण मस्त. आणि एकदम पूर्ण असं थंडगार वातावरण गावचं आहे. हे बघा समोरच बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे गावचं. आणि असं छोटंसं कौलारू घर. इकडे बघा सुंदर असं गाव नांदगाव. तर आज मी पण पहिल्यांदा बघतो हे गाव आणि तुम्हाला पण नक्कीच आवडलं असेल. तर मंडळी आता मी तुम्हाला दाखवतो काळंबा देवीचं मंदिर. तर हे एक खूप जागृत देवस्थान आहे ह्या गावचं. तर इथे काल जत्रा होती, काल देव दीपावली असल्यामुळे काल जत्रा होती खूप मोठी. तर खूप मोठ्या उत्साहामध्ये मध्ये जत्रा ही सा साजरी केली जाते. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. तर हे बघा अशी पायवाट आहे, पाखाडी बनवलेली लाद्यांची पूर्ण नवीन. तर मंडळी तुम्ही बघू शकता पूर्ण गावामध्ये सर्व अशी झाडे आहेत आंब्याची वगैरे कलमं. आणि हे मध्येच गाव आहे आणि गावाच्या पूर्ण बाजूला सर्व झाडे आहेत आंब्याची. समोरच शाळा आहे या गावची सुंदर अशी. तर आता जाऊया वरती मंदिराकडे. हे बघा समोरच वरती मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आता आपण आलो होतो मंदिराकडे. हे बघा हे समोरचं सर्व मंदिराचं परिसर. तर मंडळी काय इथे जत्रा होती, मंडप बांधलेला आहे. तर खूप मोठ्या उत्साहामध्ये ही जत्रा साजरी केली जाते या गावामध्ये. आता आपण जाऊया आतमध्ये. तर मंडळी हे जे देवस्थान आहे काळंबा देवीचं, हे असं जागृत देवस्थान आहे इथे. आज तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुंदर असं मंदिर आहे बांधलेलं. आणि इकडे बघा छोटंसं मंदिर आहे, चक्कन.
आणि असं वरती मंदिर आणि खाली असं पूर्ण असं गाव आहे. आणि गावाच्या पूर्ण बाजूलाच आंब्याची वगैरे सर्व झाडं आहेत भरपूर. खरोखरच खूप मंडळी सुंदर असं मंदिर पण आहे, गाव पण खूप खूप सुंदर असं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे काल जत्रा होती खूप मोठी आणि असं पूर्ण मंडप बांधलेला आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये. तर बघा किती सुंदर असं मंदिर आहे. तर मंडळी हे बघा असं सुंदर असं मंदिर आहे काळंबा देवीचं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिराचं मंदिराच्या बाजूचं सर्व वातावरण बघा किती सुंदर असं आहे. आणि मंदिर पण खूप सुंदर असं आतमध्ये आहे. तिथे काका बसलेत. काका नमस्कार,
हा नमस्कार.
तब्येत कशी आहे?
हां,
तब्येत वगैरे कशी आहे?
बरी आहे.
तर नाव काय काका तुमचं?
दत्ताराम राजाराम खाडे, सध्या देवीचं पुजारी आहे.
अच्छा, तुम्ही इथे पुजारी आहेत.
हां, आज एक वर्ष झालं.
तर काका जरा आपले जे मंदिर आहे त्यांच्याबद्दल थोडी माहिती सांगा आपल्याला.
पहिला आधी नवरात्रामध्ये नऊ दिवस उत्सव असतो दसऱ्याचा.
अच्छा.
ते झाल्याच्या नंतर एक महिन्यानंतर परत दिवाळीचा कार्यक्रम असतो. ते काल कार्यक्रम झालेला आहे देवदिवाळीचा.
अच्छा अच्छा.
आता द अडचणीचा दिवस असल्यामुळे हे तीन दिवस ठेवण्यात आलेले आहेत. आज काल झाल्या दिवाळी, आज दुसरा दिवस, उद्या तिसरा दिवस देण्याचा दिवस असल्यामुळे तीन दिवस ठेवण्यात आले.
हं.
त्याच्यामुळे उद्या देण्यात आता देऊन उद्या दिवा बत्ती उतरून देवीचा देण्यात देण्यात येईल. दिल्याच्या नंतर साज उतरेल.
इथे काल मोठीशी जत्रा होती ना इथे?
हां, आज जत्रेमध्ये येणारी भाविका मुंबई, गोवा, पुणा, रत्नागिरी, ते काय लोक यू पी बिहार इकडची पण असतात, येतात.
ओके. अच्छा, म्हणजे ते येतात दर्शनासाठी.
आणि धंदा वगैरे असा वीस पंचवीस धंदा असतात इथे, मिठाई वगैरे सगळं असं, भाजीपाला वगैरे असं का सर्व असतात.
अच्छा, म्हणजे बाहेरचे लोक इथे दर्शनाला येतात.
हां, बाकी लोक हा दर्शनाला येतात आणि हजार दीड हजार भाविक असतात या ठिकाणी दर्शनासाठी येणारे आणि आलेले असतात. मी काल हा उत्सव व्यवस्थित आनंदाचा पार पडलेला आहे आमचा.
अच्छा.
आणि बाकी नंतर आता पुढचा दिवाळी उत्सव झाल्याच्या नंतर आता आमचा पुढचा विषय गोंधळाचा असतो.
गोंधळ.
पहिला शिमगा येईल.
हो.
शिमगा झाल्याच्या नंतर भाद्रपद महिन्यात शिमगा येईल. शिम भाद्र हे फाल्गुन महिन्यात होळी झाल्याच्या नंतर, माघ महिना झाल्याच्या नंतर शिमग्याचा उत्सव. ही देवदिवाळी देवीची जे काय मूर्ती आहेत त्या पालखीमध्ये बसवता येतात. बसवल्यानंतर ते हरेश्वर बामणला, वाल्मिकीनगर, उमरोली, वेलास हे सर्व कांटा, केंगोळ, कातरकोण, नांदगाव, बलदेवाडी असं ते गाव घेतात.
अच्छा, हे सर्व गाव घेते पालखी.
आणि शिमग्याचा आठ बारा दिवस उत्सव असतो ते चालू.
तर शिमग्याला खूप म- मजा असेल.
आणि ते बारा दिवशी मग होम लागल्याच्या नंतर होलीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर सानेवर पालखी जाते. सानेवर पालखी गेल्याच्या नंतर संध्याकाळी सहा वाजता उत्सव समाप्त होतो. पालखीचा म्हणजे शिमग्याचा कार्यक्रम समाप्त होतो आमचा.
अच्छा. आ
त्यानंतर आता <clears throat> मे महिन्यात एखादा आमचा तीन वर्षांनी गोंधळ येते देवीचा, त्याला पांजीचा गोंधळ बोलतात.
देवीचा गोंधळ.
हा पांजीचा गोंधळ तीन वर्षांनी आल्याच्यानंतर तिथे देवळामध्ये गोंधळ उत्सव असतो. आता मे महिन्यात झालेला आहे तो गोंधळ, आता तीन वर्षांनी येईल, त्या टायमाला होईल परत.
म्हणजे असे सर्व कार्यक्रम असतात देवालयामध्ये.
असे देवीचे कार्यक्रम, हा देवीचे कार्यक्रम आहेत.
म्हणजे आपली जी देवी आहे ती पण जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे.
जे आपले भाविक येतात ते एका इच्छा वगैरे असते पूर्ण ते देवी करते.
हा, ज्या लोकांच्या इच्छा पूर्ण होतात, काय लोकांच्या अडचणीमुळे पण इच्छा पूर्ण होत नाही, त्या अडचणी दूर झाल्या त्या करून देतं, नंतर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात.
हो.
सर्व कामा कोर्टाचे असू दे, लग्नाचे असू दे, मुली मिळत नाही ते असू दे, मुलगा मिळू मुलगी मिळण्यासाठी
हे सर्व पूर्ण होतात.
त्यासाठी हे सर्व कामं पूर्ण होतात आणि देवीने आजपर्यंत केलेली आहेत. आणि लोकांचा त्यांच्या देवीवर विश्वास पटलेला आहे. बाकी आमच्या या परिसरात मच्छीमार आहेत, त्यांच्या पण होडी आहेत, त्या पण होडीला मच्छी मावरा टिपली मिळण्यासाठी इकडे विनंती करतात देवीला, तशी त्यांना मावरे पट टिपली मिळते, देवीला मग मानपान देतात ते.
हो. म्हणजे देवी अशी कोणाला खाली सोडत म्हणजे पाठवत नाही, सर्व इच्छा पूर्ण करते.
नाही असं क पाठवीत नाही. कुणी पण देवीला हाक मारली, कुठल्या आजार असला, कुठं कुठलाही काय आड दुर्घटना घडली तरी त्याच्या देवी उभी राहून त्यांना ते सहाय्य करून त्यातनं त्यांना वाचवतं आणि त्याचा त्यांना लाभ मिळतो.
मंडळी हे बघा, सुंदर असं मंदिर आहे. तर मंडळी हे बघा, हे समोर आपली काळंबा देवी आहे. तर मूर्त्या बघा किती सुंदर अशा आहेत देवी देवतांच्या. तर आज खरोखरच मी पण पहिल्यांदा बघितलं, मस्त वाटलं मला पण. तर काकांनी पण खूप छान अशी माहिती वगैरे दिली. तर ही देवी जी आहे ती सर्वांच्या इच्छा वगैरे पूर्ण करते.
हे मेन देवी काळंबा.
आणि मी ही जी देवी आहे मेन श्री काळंबा देवी, हे सर्व भक्तांच्या हाकेला धावते.
हां, त्याच्यानंतर देवीचे आता मी सांगतो तुम्हाला, जे आमचं देवस्थान आहे, सात देवांचं देवस्थान आहे काळंबा देवीचा.
आता
हे काळंबा देवीचे सात देवस्थान आहेत. एक पहिली मेन देवी काळंबा देवी, त्याच्यानंतर हे देवीचे संरक्षक म्हणजे बापदेव, त्यानंतर ही देवीची बहीण महालक्ष्मी, ही देवीची बहीण गावराखी, त्यानंतर हरिहरेश्वर कालभैरव ही देवीचे भाऊ आहेत.
हम्म. भाऊ.
हां, त्यानंतर सहा नंबरला शिवरकरी वरदान देवी शौर्याची ही देव देवी देवीची बहीण आहे वरदान देवी.
वरदान देवी.
त्यानंतर ती चांदवणकरी, हिचं स्थान महाड ठिकाणी आहे, पण अजून काय आम्ही तिथं गेलेलं नाही.
अच्छा.
अशा चार बहिणी आहेत, एक भाऊ, एक देवीचे मालिक म्हणजे संरक्षक आणि एक देवी, असे सात देव आहेत आपल्या देवस्थानामध्ये.
तर मंडळी हे जे देवीचे आहेत ते चार बहिणी आहेत, एक भाऊ आहे आणि
हा, एक भाऊ हरिहरेश्वर जो मंदिर आहे तो देवीच्या भाऊचाच मंदिर आहे.
अच्छा, आणि हे रक्षक आहेत देवीचे.
हा, हरिहरेश्वर.
बापदेव आणि ते महालक्ष्मी देवी बहीण आणि बहीण देवी.
बापदेव आणि इकडे आहे महालक्ष्मी देवी.
चार बहिणी, एक भाऊ, एक संरक्षक म्हणजे बापदेव आणि देवी काळंबा, असे सात देव आहेत.
तर मंडळी अशी होती देवीची सर्व माहिती आपल्या काकांनी दिलेली आहे आणि खूप जागृत देवस्थान आहे हे देवीचं. तर जी बाहेरची लोकं पण इथे दर्शनासाठी येतात. तर काल जत्रा होती खूप इथे मोठी. तर जी आपली देवी आहे ती सर्वांची मनोकामना वगैरे पूर्ण करते. तर खरोखरच खूप सुंदर असं काकांनी आपली माहिती दिलेली आहे देवीबद्दल. तर खूप छान वाटलं काका तुम्ही माहिती वगैरे दिल्याबद्दल, तर तुमचे धन्यवाद. आणि मंदिर पण खूप सुंदर असं आहे. तर मंडळी असं होतं हे काळंबा देवीचं मंदिर. तर अजूनही तुम्हाला दाखवतो, पाठीमागे एक जुनं मंदिर आहे देवीचं. तर, तर आता हे मंडळी आता हे नवीन मंदिर बांधलेलं आहे, तर पाठीमागे जुनं मंदिर आहे ते तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, असे देवीचं जुनं मंदिर आहे. तर मंडळी असं जुनं मंदिर देवीचं काळंबा देवीचं आहे आणि पाठीमागेचं नवीन मंदिर बांधलेलं आहे. आणि पूर्ण मंदिराच्या बाजूचा पूर्ण परिसर बघा किती सुंदर असं आहे. खूप जागृत देवस्थान आहे या गावचं, जे आपल्या काही इच्छा वगैरे असतात ते पूर्ण होतात. तर मंडळी खूप असं जागृत देवस्थान आहे काळंबा देवीचं. तर मंदिर पण खूप सुंदर असं आहे आणि काकांनी खूप छान अशी माहिती दिली देवीचं जे कार्यक्रम होतात त्याच्याबद्दल. तर खूप लांबून वगैरे लोकं येतात दर्शनासाठी आणि देवी पूर्ण सर्वांच्या इच्छा वगैरे पूर्ण करते. तर असं होतं आहे काळंबा देवीचं मंदिर. तर तुम्हाला पण खूप नक्कीच आवडलं असेल. तर मंडळी आज आपण बघितलं मंडणगड तालुक्यातील एकदम छोटंसं गाव नांदगाव. खूप सुंदर असं गाव आहे. मी पण या गावामध्ये पहिल्यांदाच आलो आहे. जेव्हा मी गावामध्ये गेलो तेव्हा मी गावातल्या लोकांची परमिशन काढली व्हिडिओ बनवण्यासाठी. खूप चांगला असा मला प त्यांनी सपोर्ट केला व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मंडळी गावामध्ये पंचवीस ते तीस पर्यंत घरं आहेत आणि गाव पण खूप सुंदर असं आहे. गावाच्या पूर्ण आजूबाजूला आंब्याचे वगैरे झाडं आहेत भरपूर आणि मध्येच असं गाव आहे. तर इथली गावची लोकं पण खूप छान आहेत बोलायला वगैरे, खूप चांगला मला सपोर्ट केला. तर मंडळी या गावामध्ये एक काळंबा देवीचं देवस्थान आहे, जागृत देवस्थान. तर खूप इथे लोकं येतात बाहेरून वगैरे मुंबईवरून दर्शनासाठी. तर ज्या भक्तांच्या सर्व इच्छा असतात ती देवी पूर्ण इच्छा त्यांची पूर्ण करते. तर काल इथे जत्रा होती, तर तुम्हाला माहीत असेल की काल देव दीपावली होती. तर इथे खूप मोठी अशी जत्रा भरते. तर खूप लांबून लोकं वगैरे येतात दर्शनासाठी. तर गावच्या त्या काकांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या गावच्या देवीची सर्व माहिती वगैरे सांगितली. तर देवीला चार बहिणी, एक भाऊ, एक रक्षक आणि महालक्ष्मी वगैरे आहेत मंदिरामध्ये स्थापन केलेली. तर तुम्ही बघितलं असालच. आणि मूर्त्या पण खूप सुंदर अशा आहेत. तर मंडळी नक्की या मंदिराला भेट द्यायला या आणि दर्शन घ्यायला वगैरे सर्व. खरोखरच खूप सुंदर असं मंदिर आहे. तर मंडळी तर तर मंडळी खरोखरच गाव पण खूप सुंदर असं आहे. तर तर मंडळी असंच आपण आता नवीन नवीन गाव बघणार आहोत. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.